माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिरामध्ये विकास कामे सुरू झाली असून या कामादरम्यान मूर्तीला धोका निर्माण होऊ नये यासाठी 15 मार्चपासून 1.5 महिना पदस्पर्श बंद राहणार आहेत. तर दिवसभरामध्ये फक्त 5 तास विठ्ठलांचे मुखदर्शन भाविकांना घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार शर्वद यांनी सांगितले आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक सहाय्यक अध्यक्ष ह.ब.प. गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली भक्तनिवास येथे घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, प्रांत अधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लुंगटे, व्यवस्थापक बालाजी पुदलवार, सदस्य समाजी शिंदे, हबप ज्ञानेश्वर महाराज जळगावकर देशमुख, शकुंतला नडगिरे, हबप प्रकाश जवंजाळ, हबप शिवाजीराव मोरे यांच्यासह अन्य सदस्य देखील उपस्थित होते. विठुरायांच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रॅनाईट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आला असून यामध्ये पुढील 3 महिने विठुरायांचे दररोज 5 तास मुखदर्शन सुरू राहणार आहेत. तसेच विठ्ठलांच्या मूर्ती संरक्षणासाठी बुलेटप्रूफ काचेचे संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार आहे. 15 मार्चपासून पुढील काळात हे कामे सुरू करणार आहेत. साधारणतः 45 दिवसाचा जरी कालावधी लागला तरी ऐनवेळी येणाऱ्या अडचणी लक्षात घेता 5 जूनपर्यंत मंदिराचे कामे पूर्ण होणार आहेत. त्यामुळे आता भाविकांना 30 फुटांवरून मुखदर्शन मिळणार आहे. तर पुढील 45 दिवस मूर्ती संवर्धनासाठी भाविकांना आता पदस्पर्श दर्शन करता येणार नाही. यामध्ये येणाऱ्या चैत्री यात्रा कालावधीत भाविकांना पूर्ण वेळ मुखदर्शन मिळणार आहे.